मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी yogesh ghuge. आपण पाहतात Sarthak News. सी ए मनोज तांबे यांच्या पाठपुराव्यामुळे गोमातेवर उपचार. भाजपा नाशिक शहर कार्यकारिणी सदस्य सी ए मनोज तांबे यांची कार्यतत्परता आणि गोमातेवर उपचार. प्रभाग क्रमांक दहा मधील रामनगर या ठिकाणच्या ओपन स्पेसमध्ये एक गाय आजारी पडल्याचे सी ए मनोज तांबे यांना परिसरातील नागरिकांनी कळविले. त्यांनी तात्काळ दखल घेऊन गोरक्षक सागर वैष्णव यांना फोन केला. त्यानंतर दोघांनी एकत्र येऊन मनपाचे डॉक्टर यांना बोलावले आणि गायीवर प्राथमिक उपचार सुरू केला, अशी माहिती सी ए मनोज तांबे यांनी दिली. त्यानंतर सी ए मनोज तांबे यांनी दिवसभरामध्ये तीन ते चार वेळेस गायीची जाऊन पाहणी केली. सायंकाळी पुन्हा सी ए मनोज तांबे आणि सागर वैष्णव एकत्रित येऊन डॉक्टरांच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी गायीवर उपचार केला आहे.
रामनगर परिसरातील एका ओपन स्पेसमध्ये एक गौमाता प्लास्टिक खाल्ल्यामुळे म्हणा आजारी पडली आणि दोन दिवसापासून इथे इथले रहिवासी जे असतील, प्रशांत पाटील असेल, संतोष करपे असेल, यांनी दोन दिवसापासून तिचे काळजी घेतातच आहे, पण ती गौमाता काही उठत नाही. तर रात्री त्यांनी डॉक्टर बोलून सलाईन लावले होते. आज सकाळी आम्हाला कळाल्यानंतर मी गौरक्षक जे आहे आपले सागर वैष्णव यांना सूचित केलं, यांना कळवलं, यांनी डॉक्टरची टीम घेऊन आले आणि आत्ता तिची परिस्थिती बऱ्यापैकी चांगली आहे. तर लवकरच ती उठेल अशा मी नागरिकांना विनंती करेल की अशा काही गाय जर रस्त्यात तुम्हाला प्लास्टिक वगैरे खाताना दिसत असेल तर असे प्लास्टिक टाकणे टाळा आणि त्यांच्या खाणं पण बंद करा की जेणेकरून त्यांना त्रास होईल, मुक्या जनावरांना त्रास होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. रात्री डॉक्टर आले होते साडेबारा वाजता, प्रशांत पाटील साहेबांनी आणि त्यांच्या शेजारच्यांनी बोलवलं होतं, त्यांना सलाईन दिले होते संजय राणे सरांनी.
बरोबर. संजय राणे सरांनी. बरोबर.
तसेच आज सकाळी पण सागर भाऊ डॉक्टर घेऊन आले होते आणि डॉक्टरांच्या टीमने तिला चार सलाईन देऊन आणि उपचार केले तर ती जागी पण नव्हती, आता ॲटलिस्ट जागी तरी झालेली आहे.
सुधारणा आहे तिच्यात.
सुधारणा तिच्या बऱ्यापैकी आहे, तिच्यात बऱ्यापैकी सुधारणा आहे आणि लवकरच ती रिकवर होईल. आणि बरेचसे ह्या भागातले जे काही काठीवाडी लोक असतील यांची गाय ही मुकाटपणे रस्त्यावर सोडून देतात, त्यामुळे ते इकडे तिकडे पूर्ण परिसरात जातात, कचरा खातात किंवा प्लास्टिक खातात आणि आजारी पडतात. हे दूध देणं बंद झालं का हे काठीवाडी लोक गायींना सोडून देतात. हे चुकीची, शासनाने पोलीस प्रशासनाने यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे. जे लोक असे हे गाई रस्त्यावर सोडतात, ही ज्याची गाई असेल सागर भाऊनी कॉन्टॅक्ट काढतात ते कोणाची गाय आहे त्यांना ती पोचवण्यात येईल, पण अशा रस्त्यावर मोकाट जनावरे सोडू नये अशी विनंती.
पुढील उपचारासाठी काय कराल?
पुढील उपचारासाठी आता डॉक्टर येऊन गेलेले, उद्या परत येतील आणि सुधारणा होते तिच्या तब्येतीमध्ये, लवकर.
झालं तर पशुसंवर्धन पशुसंवर्धन दवाखाना.
नाही पोषित झाले तर पशुसंवर्धन दवाखान्यात आम्ही त्यांना दाखल करणार आहे.
सागर भाऊ, काय सांगाल?
सर्वप्रथम नमस्कार. मी सागर वैष्णव, भाजप सदस्य नाशिक शहर व गोरक्षक नाशिक शहर. मी आता ही मला सकाळी एक कॉल आल्यानंतर मनोज सरांचा कॉल आला होता की सागर भाऊ, आपल्याकडं दोन दिवसांहून राहत एक गाय आपल्याकडं गार्डनमध्ये आदळली आहे, पण तिची अवस्था एकदम अतिनिंदनीय आहे, मग त्याच्यावर काय उपचार करतील तर आपण लवकरात लवकर यावे. मग मी सकाळी साडेदहा अकराच्या दरम्यान आल्यानंतर ही गाय पहिले बघितली, गायची शहानिशा केली, अत्यंत ती बेशुद्ध अवस्थेत होती. मग त्याच्यानंतर मी एक डॉक्टरांची टीम बोलवली तात्काळ. त्यांना बोलल्यानंतर मग त्यांनी ती इमिजिएटली जे आपले स औषधांचे साहित्य राहतं, सलाईनं म्हणा, औषध उपचार त्यांनी त्वरित चालू केल्यानंतर ही गाई साडेबारा एकच्या दरम्यान ही चांगली झाली, म्हणजे ती बेशुद्धपासून होशमध्ये आली. त्याच्यानंतरून परत आम्ही एक अडीच वाजता आलो होतो, परत तिला ते डोस देण्यात आलं. डॉक्टरांचं म्हणणं आहे की तिला तीन वेळा डोस द्यायला लागेल आपल्याला. मग आता पण संध्याकाळी आम्ही एक परत तिसरा डोस तिला देण्यात आला आहे आणि जो उद्याची प्रोसेस राहणार आहे तो उद्या डॉक्टर आम्हाला सांगणार आहे. पण माझं एकच विनंती आहे प्रशासनाला की आपले जे इथले खालते जे जवळपास जे काठेवाड लोक राहतात किंवा ज्यांची ही गाई आहे आणि जे गोठेवाले राहतात त्यांना मी कळकळीची विनंती करतो की आपण आपल्या आईला आपल्याला आयुष्यभर सांभाळते ती आई, आणि ती आईला जर तिचं काम झाल्यानंतर ती एकदम म्हातारपणी झाल्यानंतर तुम्ही त्याला सोडून देशाल, ते एकदम निंदनीयपणा आहे. याच्यावर त्या लोकांनी काळजी घ्यावी की ही आपली गोमाता आपण हिला आईसारखं पुजतो, याला असं भर रस्त्यात मोकाट्यासारखं आपल्याला याचं सोडता येणार नाही. आणि प्रशासनाला परत एक कळकळीची विनंती करतो मी की हे जे गाय असे परत असे मोकट जनावर जे सोडता, गोठ्याले म्हणा काठेवाड म्हणा, त्यांच्यावर अतिशय दुर्गमनी कारवाई केल्या पाहिजे. आणि आता ही मी या टायमाला मी बघितलं आहे काठेवाडे कोण आहे काय नाही ते उद्या मला कळणार आहे. पण हे परत त्यांना मी काठेवाडे जे आपले जे लोक आहे ते पण माझे बांधव आहे, त्यांनी असं करू नये की गोमाता ही आपली आई आहे, आपल्या आईला आपण जसं पूजतो घरी तसं आपण ह्यांना पण पूजा आणि हे आयुष्यभर आपल्याला साथ देतात हे लक्षात ठेवा. आणि आपण याचं आयुष्यभर दूध पिलेलं आहे आणि आपण दूध विकतो, त्याच्यानंतरून आपण त्याला परत असं सोडून देतो, हे अत्यंत एक चुकीची गोष्ट आहे. तर असं करू नका माझ्या भावांनो. तुम्हाला परत एक कल्पना देतो, ही गोमाता याचं जेव्हा तुम्ही काळजी घेशाल, याचं जेवढं तुम्ही पुजशाल, हे परमात्मा आपल्याला तेवढी हिंदुत्व धर्मासाठी चांगली गोष्ट आहे, लक्षात ठेवा. जय श्रीराम.
जय श्रीराम. मी प्रशांत पाटील, रामनगर या एरियामध्ये मी रहिवासी आहे. मागील तीन दिवसापासून इथं ही आपली गोमाता अ, थंडीमध्ये कुडकुडत पडलेली होती. आम्ही आमच्या पद्धतीने उपचार करण्याचे प्रयत्न केले, पण आम्ही हारलो आणि ती बेशुद्ध अवस्थेत असताना अ, अ, सर सागरदादा, सागर साहेब आणि मनोज तांबे साहेब यांनी सकाळी अ, तिचं योग्य अ, उपचार केले आणि आता आमची चिंता मिटलेली आहे. पुढे ते स्वतः ह्या परिस्थितीला हाताळत आहेत, त्यामुळे आम्ही निश्चिंत झालो. धन्यवाद. आणि काठियावाडा काठियावाडी लोकांना अ, जे कोणी लोक आहेत काठियावाडी, त्यांना एक सूचना किंवा त्यांना एक विनंती आहे की त्यांनी असं कृत्य पुन्हा करू नये. जे सागर भाऊ आणि मनोज साहेब सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी वागावे एवढी.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.